काश्मीरमध्ये अडकलेले अहिल्यानगरचे तृतीयपंथी विमानानं सुखरूप परतलेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी झालेल्या पाकिस्तानी आतंकवादी हल्ल्यानंतर तेथे अडकलेल्या राज्यातील पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी शिवसेनेनं पुढाकार घेतला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः काश्मीरला जाऊन तेथे अडकलेल्या जास्तीत जास्त पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी ते प्रयत्नशील होते. त्यानुसार आतापर्यंत चार विमानांमधून पाचशे वीस पर्यटक मुंबईत परतले, तर यात अहिल्यानगरमधील तृतीयपंथीयांचाही समावेश आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
Shrirampur अहिल्यानगरवरनं आम्ही काश्मीरमध्ये अडकलो होतो आणि लोकशाही चॅनलमार्फत शिंदे साहेबांना फोन केला. आमच्या salman खान किन्नर मा- अ, अ, यांच्यातर्फे शिंदे साहेबांनी लगेच आम्हाला मदत पाठवली आणि आम्हाला प्लेननी मुंबईला घेऊन जात आहे. आणि हा आमच्या स- समाजासाठी खूप सुवर्णाक्षरी क्षण आहे, कारण की साहेब आमच्या तळागाळातल्या समाजासाठी पण धावले. यामुळे आमचा तृतीयपंथी समाज त्यांचे आभार मानतो आणि maharashtra शासनाचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय भारत.